नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच नोटिफिकेशन आलं आणि कालपासून फॉर्म भरणं सुरू झालेत TETसाठी स्पेशल. आता या ठिकाणी पेपर 1 आणि पेपर 2 <clears throat> syllabus काय, अभ्यास कसा करायचा याबद्दल थोडंसं आपण पाहू डिटेलमध्ये. विचार जर केला तर पेपर 1 आणि पेपर 2चं सिलेबस जवळपास 40-60% सारखंच आहे, पण थोडासा जो काही बदल आहे तिथं कशा प्रकारे बदल करायचा. त्यानंतर पेपर 1 आणि पेपर 2ची काठिण्य पातळी कशी काय राहील, तर समजा आता आपण पेपर 1चा जर विचार केला तर ॲप्रॉक्सिमेट 7वी 8वीपर्यंत जसं काही प्रश्न असतात जस त्या लेवलची काठिण्य पातळी राहील. आणि हे जे काही असेल पेपर सेकंड याची 10वीपर्यंतचा जो काही सिलेबस राहतो त्या प्रकारची राहते. पण मला असं वाटतं की पेपर पहिला द्यायचा की पेपर दुसरा द्यायचा, कोणताही जरी द्यायचा असेल तर आपला जो अभ्यास आहे तो 10वी 11वीपर्यंतच्या काठिण्य पातळीचा झाला पाहिजे. कमी पातळीचा आहे म्हणजे कमी प्रश्न, कमी लेवलचे प्रश्न विचारला जातील असं काही नाही. आणि दुसरं महत्त्वाचं की याची जी एक्झाम आहे ती IBPS घेणार आहे. IBPS त्या ठिकाणी एक्झाम घेणार आहे. ॲक्च्युली बँकिंगला तशा प्रकारचे विषय नाहीत, पेडागॉजी नाही किंवा अशा प्रकारचं नाही आहेत, पण त्या ठिकाणी आता ते IBPS घेणार तर ते प्रश्न कशा कशा प्रकारचे विचारू शकतात त्याचाही विचार आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. आता कॉमन सिलेबस काय काय आणि कसं करायचं आहे, दोन्ही पेपरमध्ये 150 मार्क आणि त्या ठिकाणी <clears throat> 150 questions तुमचे आहेत. आता चाइल्ड डेव्हलपमेंट पेपर 2मध्ये आणि पेपर 1मध्ये दोन्ही ठिकाणी दिसतोय आपल्याला 30 प्रश्न 30 मार्क. याचा अर्थ पूर्णच्या पूर्ण चाइल्ड डेव्हलपमेंटवर नाहीत, सर्व जे काही टॉपिक आहेत त्यामधले जे काही तुमचे प्रश्न राहणार आहेत तर जवळपास 50% त्या टॉपिकवर राहतील आणि 50% प्रश्न तो टॉपिक कशा प्रकारे शिकवायला पाहिजे त्याच्यावर तर्क काय काय होऊ शकतो अशा प्रकारचे प्रश्न राहतील. म्हणजे इन अँड ॲव्हरेजमध्ये तुम्ही समजा लँग्वेजमध्ये घुसले याचा अर्थ तुम्हाला 100% ग्रामरच राहील किंवा तुमचे पॅसेज राहतील असं नाही. तर इंग्लिश शिकवताना काय डिफिकल्टी येऊ शकतं, मुलांना काय प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम्स कसे हँडल करायचे यावरचे सुद्धा प्रश्न आपल्याला राहतील, त्याला पेडागॉजी म्हणतो आपण. त्यामुळं मग दोनही टॉपिक तुमचे ॲक्च्युली झालेले असतात ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग होतं त्यावेळेस, फक्त तुम्हाला इथं रिवाईज करायचे आहेत 30 प्रश्न आणि 30 मार्क. <clears throat> त्यानंतर लँग्वेज दोन्ही ठिकाणी कॉमन आहे, इंग्लिश मराठी, कोणी इंग्लिश फर्स्ट घेईल कोणी मराठी फर्स्ट घेईल, जे काही तुमचं असेल त्यानुसार. तर लँग्वेजचा अभ्यास करताना ग्रॅमॅटिकल प्लस तुमचं जे काही पॅसेज राहतील त्यावरचे प्रश्नाचे उत्तर आपल्याला देता आले पाहिजे. पॅसेजसोबतच कवितासुद्धा त्या ठिकाणी राहू शकतं. त्यानंतर व्होकॅबलरीलासुद्धा पाठ करायला बराच वेळ लागतो, त्यावरचे प्रश्न तुम्हाला राहतील. आणि इंग्लिश शिकवत असताना निर्माण होणारे प्रॉब्लेम्स अर्थात विद्यार्थ्यांना ते कशा प्रकारे सॉल्व्ह करायला पाहिजे त्यावरचे सुद्धा प्रॉब्लेम्स, म्हणजे त्याला पेडॉगॉजी म्हणणार. म्हणजे 15 जर प्रश्न तुम्हाला इंग्लिश स्पेशल टाकले असतील तर उरलेले 15 किंवा 10, आता ते कमी जास्त होऊ शकतात, 15 म्हणजे 15च विचारतील असं नाही, तर विषयावरचे 15 आणि त्यानंतर शिकवण्याचं तार्किक जे काय असेल त्याचे 15, अशा प्रकारे. इथपर्यंत सगळं कॉमनच आहे.
त्यानंतर आता चौथा, पहिल्या पेपरमधला जो चौथा टॉपिक आहे मॅथमॅटिक्स. जरी मॅथमॅटिक्स लिहिलेलं असेल तर परीक्षा घेणारा कॅन्डिडेट जो काही आहे आपला तर IBPS आहे, ती संस्था आपली परीक्षा घेते, त्यामुळे त्याच्यासोबत बुद्धिमत्तेचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. इकडचं मॅथ्स असो की इकडचं मॅथ्स असो, मॅथ्सची पातळी तुम्हाला सारखीच ठेवावी लागेल. नुसतं बेरीज वजाबाकी करून ते प्रश्न पेपरमध्ये येणार नाहीत. पातळी तर मग आपल्याला 7वी 8वीपर्यंतच दिलेली आहे, परंतु त्याच्या वरचे प्रश्नसुद्धा राहणार आहेत. त्यामुळं मॅथमॅटिक्स म्हणजे पूर्ण 30 मार्काचं एकदम गणित राहील तसं नाही. या ठिकाणी तुम्हाला 15 प्रश्नांपर्यंत गणितावरचा अभ्यास राहील आणि उरलेले जे काही 15 प्रश्न आहेत ते तार्किक किंवा बुद्धिमत्ता थोडाफार अशा प्रकारचे प्रश्न असतील. त्यानंतर एन्व्हायरमेंटल स्टडीज. एन्व्हायरमेंटल स्टडीज याचा अर्थ तुमच्या चौथ्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत सायन्स परिसर अभ्यास जो काही असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे त्यामध्ये नुसतं सायन्सच करायचं नाही, नागरिकशास्त्राचे प्रश्न विचारू शकतात, भूगोलाचे प्रश्न विचारू शकतात. म्हणजे सायन्स म्हटलं म्हणजे सायन्सच राहणार नाही, सर्व विषयाचा धरून तुम्हाला चालावं लागेल. सिलेबस भरपूर मोठा आहे. <clears throat> त्यानंतर इकडं जर पाहिलं तर चौथा जो टॉपिक आहे तो मॅथ्स अँड सायन्स, आणि इथं ऑर टाकलेलं आहे सोशल सायन्स किंवा सोशल स्टडीज अशा प्रकारे. म्हणजे ग्रॅज्युएशन ज्यांचं मॅथ्स किंवा सायन्समध्ये झालेलं असेल त्यांना हे प्रश्न राहणार. तर 60 प्रश्न दिल्यात, म्हणजे 30 मॅथमॅटिक्स आणि 30 तुमचे कोणते राहतील, सायन्स. त्यांना काही इतिहास भूगोल राहणार नाही, जसं इकडे राहील पण इकडे नाही राहणार. मग या ठिकाणी आता नंतर म्हटलं तुम्हाला सोशल सायन्स, एखाद्याचा आर्टमध्ये झाला असेल, इतिहास घेतला असेल तुमचा ग्रॅज्युएशनला वगैरे किंवा भूगोल असेल असं काही, तर त्यांना त्याच्यावरचे प्रश्न राहतील. त्यामुळं इथं तुमचं बायफर्गेशन होईल आर्ट आणि सायन्सवाली. मात्र ज्यांचं भाषा असेल, भाषा मग कोणती असू शकतो तुमचा ग्रॅज्युएशनला, फायनल इयरला जर समजा तुमचा मराठी विषय असेल तर मराठीवाला असेल किंवा फायनल इयरला इंग्लिश विषय असेल, लिहिलेलं असेल आपल्या मार्कशीटमध्ये की तुम्हाला भाषा आहे, तर अशा लोकांकरता दोन्ही चॅनल ओपन आहेत. तर मॅथ्सही घेऊ शकतात किंवा सोशल सायन्स पण घेऊ शकतात. म्हणजे आर्ट फॅकल्टीकडे जायचं असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. तर असं हे सर्व आहे. सिलेबस काय काय तर तुम्हाला सांगितलेलं आहे. आता याचा अभ्यास करायचा कसा, 10 नोव्हेंबर आपली पेपरची डेट आहे. याचा अर्थ 10 नोव्हेंबरपर्यंत पुस्तकच वाचत बसायचं असं नाही, त्याच्या 10 दिवस आधी तरी आपला अभ्यास क्लिअर झाला पाहिजे. 45 दिवसांचं शेड्यूल ठेवायचं. आता या 45 दिवसामध्ये जो विषय तुमचा जास्त कठीण जातो, तो मार्क कापून टाकतो, अशा विषयावर पहिल्यांदा आधी आघात करायचा. फॉर एक्झाम्पल, बऱ्याच लोकांना इंग्लिश आणि मॅथ्स दोनच विषय आहेत संपूर्ण महाराष्ट्रात जे कठीण जात असतात, तर मग यावरच आघात करायचा. याचा अर्थ मॅथमॅटिक्स इकडचं काय आणि इकडचं काय आणि इंग्लिश लँग्वेज कंपल्सरी जी काय असेल त्या दोघांचा अभ्यास आजपासूनच सुरू करायचा. किती वेळ द्यायचा डिपेंड्स तुमची डिफिकल्टी लेवल किती आहे, म्हणजे तुम्हाला येत किती नाही. जर तुम्हाला एकदम बेसिकपासून सुरू करायचं असेल तर जास्त वेळ द्यावा लागेल. ऑलरेडी बेसिक जर तुमचं झालं असेल तर वेळ तुम्हाला कमी द्यावा लागेल. तुमचं गणित कसं त्यावर ते डिपेंड आहे. इंग्लिश तर दोघांना द्यायचंच आहे. मग आता या ठिकाणी मॅथमॅटिक्स असेल तर संध्याकाळी तुम्ही जवळपास 6 वाजल्यापासून किंवा 7 वाजल्यापासून जो काही असेल पूर्ण संध्याकाळचा वेळ मॅथ्स आणि रिझनिंग, यामध्ये रिझनिंग लिहिलेलं दिसत नाही पण त्याचा अभ्यास करायचा आहे.
<clears throat> तर हा पूर्ण वेळ 5-6 घंटे तुम्हाला मॅथ्स रिझनिंगला द्यायचा आहे. उरला तुमचा सकाळचा टाईम, सकाळी लँग्वेज किंवा तुमचा सोशल स्टडीज वगैरे असेल किंवा इकडे परिसर अभ्यास असेल तर यांना वेळ द्यायचा. कारण काय, सकाळी आपलं डोकं फ्रेश असतं, त्याच्यामुळं तुमचं पाठांतरही चांगलं होईल. इंग्लिशचं व्होकॅबलरी पाठ करणंच आहे, कोणी म्हणू की ना म्हणू त्यावरचा प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये येणार आहे. मराठीची पण तुम्हाला व्होकॅबलरी करणे आवश्यकच आहे. तर हे पाठांतराचे विषय असतील किंवा GSचे विषय असतील ते सकाळी तुम्ही हातामध्ये घेऊ शकता. 6 वाजता जरी स्टार्ट केलं असेल अभ्यास तर 6 वाजल्यापासून 10-11 वाजेपर्यंत, किंवा ज्यांना नोकरीवाले असतील तर 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत या प्रकारच्या विषयांचा आपण अभ्यास करू शकतो. हे विषय बदलत ठेवायचे. मात्र मॅथमॅटिक्स किंवा सायन्सवाले असतील आणि इंग्लिश हे मात्र तुमचे शेवटपर्यंत सुरू पाहिजे. ते संपतच नाहीत. तुम्ही किती अभ्यास केला तसं वाटतं की आपलं काहीतरी राहिलेलं आहे. त्याच्यामुळे आजपासून तर पेपरपर्यंत तुम्ही जोपर्यंत संभाव्य पेपर सोडवत नाही तोपर्यंत तर सुरूच ठेवायचे. रोजचा 5 ते 6 घंटे अभ्यास या दोन विषयाचाच झाला पाहिजे. बाकीचा जो काही वेळ असेल तुम्ही देऊ शकता. मराठी विषय असेल, मराठी विषयाला कंटिन्यू जर तुम्ही घेतलं असेल तर 10 दिवसामध्ये मराठी ग्रामर आटपून जातं. त्या 10 दिवसामध्ये झालं की नंतर फक्त काय प्रश्न सोडवायचे, म्हणजे मराठी शेवटपर्यंत चालू ठेवायचा असा कार्यक्रम नाही करायचा. त्याला एक तर मग सगळ्यात शेवटी घेऊन घ्यायचा मराठी, मात्र व्होकॅबलरी मराठीची रोज चालू ठेवायची. ग्रॅमॅटिकल पार्ट असेल तर 10 दिवसामध्ये संपुष्टात येतो. अशा प्रकारे जर केलं तर 45 दिवसामध्ये तुमचं पूर्ण शेड्यूल कंप्लीट होतं. मग झाला आपला अभ्यास 45 दिवसामध्ये. पुस्तक हातात घ्यायच्या आधी मागचे पेपर्स मिनिमम 1-2 पेपर्स तरी चाळून घ्यायचे, ते येऊ की नाही येऊ, पण डिफिकल्टी लेवल काय, डेप्थ किती आहे हे तुमचं कळतं. आणि त्याच्यानंतर मग अभ्यास करताना आपल्या लक्षात येतं की आपल्याला किती खाली जायचं आहे म्हणून. जरी त्यामध्ये 8वी 9वी लिहिलं असेल तर सिलेबस वरचं सुद्धा त्या ठिकाणी राहतं, तर ते लक्षात घ्यायचं आहे. <clears throat> मग आता आलेले पेपर तुम्ही पाहिले असतील. त्यानंतर संभाव्य पेपर हे 45 दिवस संपले, 10 नोव्हेंबरला जर पेपर असेल तर 1 नोव्हेंबरपासून पेपर सोडवणे सुरू करायचे. जितके जास्तीत जास्त होत असेल, मी तर म्हणेल की 20-25 सोडवा तर तुम्ही त्या ठिकाणी 50 सोडवलं तर जास्तच आनंद होईल. मागचे आलेले पेपर पूर्ण पाठ करायचे, डोकं जास्त लावायचं नाही, हे का आलं आणि ते का आलं. लिमिटेशन्स काहीच नसतात स्पर्धा परीक्षा आहे. त्याच्यामुळे जे काही प्रश्न असतील, करंट अफेअर्स वगैरे आलेले असतील ते तुम्हाला टाकणार नाही, पण एखादा आला असेल तर तेवढे जर सोडले तर बाकीचे सगळे पेपर पाठ करून टाकायचे, रट्टा मारून टाकायचा आणि संभाव्य पेपर सोडवायचे. किती मार्क येतात, काय अजून कोणत्या विषयामध्ये कमी जास्त होतं, म्हणजे ते त्या उरलेल्या 10 दिवसामध्ये तुम्हाला ते रिव्हिजन करता येतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही गेलं तर आपला रिझल्ट 100% येतो. सिलेबस म्हटलं तर भरपूर मोठा आहे आणि स्मार्टली जर तुम्ही स्टडी केला असेल तर 45 डेजमध्ये तो व्यवस्थित कंप्लीट होतो, कारण त्यामध्ये मॅक्झिमम अभ्यास तुम्हाला मॅथ्सचा आणि इंग्लिशचाच करणं आहे, बाकीचे विषय तुमचे लवकर कव्हर होतात. ओके, सर्वांना बेस्ट ऑफ लक.